आणि आम्हाला खरंच तुम्ही नणंद भाऊजाई वाटताय अ, बघताना. सो मला ना तुमच्याकडनं काही सिक्रेट्स रिव्हील करायचे आहेत आपल्या सेटवरच्या लोकांचे. मला सांग ना, सर्वात मुडी कोण आहे सेटवर?
अ, जुई म्हणजे सायली. हो.
हां.
<laughs>
बरं, सतत सेल्फी क्वीन किंवा फोन ॲडिक्ट?
अ, तशी अस्मिता आहे, तिला तिला सेल्फीज वगैरे, इव्हन जुईला पण सेल्फीज घ्यायला खूप आवडतात. म्हणजे ती एकदा ती सकाळचा पण सेल्फी घेईल, समजा लेट पॅकअप झालं तर तेव्हाचा सेल्फी असतो. ती मी आता घरी पोहोचले, आता इतके वाजता तो सेल्फी असतो. तर जुईचे पण सेल्फी खूप चालू असतात.
आणि ही सुद्धा फोन ॲडिक्ट आहेच बरं का, स्वतःचं नाव घेत नाहीये, सेल्फी ॲडिक्ट नाहीये, पण ही सतत एकतर गेम्स खेळण्याची तिला आवड आहे, जी खरं तर मलाही आहे, पण ही सतत सेटवर हा त्या टाईपचे मॅच थ्री, मी सांगते मॅच थ्री, <laughs>
हां, मी फोन ॲडिक्ट <laughs> पण हां, मी सेल्फी ॲडिक्ट नाही, पण फोन हां. <laughs> नाही बरेच. मी माझ्याकडे हां, मी मी सुडोकू माझ्याकडे हां, सुडोकू आहे, त्याच्यानंतर सॉलिटेअर आहे.
क्लाइंब काय काय क्लाइंब The bus वगैरे टाईपचे किंवा रोप्स जे असतात ते गेम्स, पझल पझल गेम्स तिला आवडतात.
हां, ते चेस हां, म्हणजे मी असे खेळते आणि चेस वगैरे असेही खेळते. मला पझल्स मला पझल्स खेळ जास्त मला आवडतात.
सो ती सतत फोनवर असते किंवा वेगवेगळे व्हिडिओज बघत असते. मग मध्येच असं होतं की हा कुठून आवाज आला, तर प्राजक्ता काहीतरी व्हिडिओ बघत असते, त्यामुळे ही आहेच फोन ॲडिक्ट.
आणि मला ते हेडफोन लावून ऐकायला अजिबात आवडत. मी अजिबातच हेडफोन्स यूज करत नाही.
<laughs> त्यामुळे सगळ्यां सगळ्यांना ऐकायला लागतात ते व्हिडिओज.
त्याच्यामुळे हां.
पण ही सेल्फी क्वीन नाहीये, म्हणजे सेल्फीज काढण्याचं ॲडिक्शन नाहीये, फोनचं आहे तिला.
<laughs> हां.
पण खोडकर सर्वात कोण आहे सेटवर?
आजी.
आजी.
<laughs> पूर्ण आजी.
आजी आहे खोडकर.
सर्वात अ, बोलतात ना की असं अ, जेवण बनवायला खूप आवडतं आवडतं सुगरण किंवा असं म्हणजे मुलांमध्येही कोण?
मुलांनी सुगरणी आमच्याकडे ही आहेत आणि अ, जुई आहे. दोघींचे डबे फार छान असतात. ही स्वतः स्वयंपाक करते सगळा घरी, म्हणजे लवकरचा कॉल टाईम असला तरी हिचे डबे असतात. घरचा स्वयंपाक नवऱ्याचा मुलाचा करून मला वाटतं डबे त्यांचे देऊन स्वतःचा डबा घेऊन अशी ही येते.
हो. <laughs>
जुईसुद्धा तशीच आहे, तिला स्वतःच्या हातचंच लागतं खायला, त्यामुळे सकाळी उठून पहाटे उठून स्वतःचा स्वयंपाक करून हे ह्या दोघी त्यांच्यासाठी आणि आमच्यासाठी घेऊन येतात.
हां.
त्यामुळे डायनिंग टेबलवर जेवताना ह्यांचे ह्या दोघींचे डबे हमखास उघडतात.
आणि मुलांमध्ये जर तू म्हणशील तर प्रतीक.
हो,
म्हणजे तो अ, वांग्याची म्हणजे भरली वांगी अ, करतो छानपैकी. त्याच्या तो मुख्य म्हणजे भाकऱ्या, त्याला भाकऱ्या त्याला खूप छान थापून भाकऱ्या करतो तो हं. ज्या मलाही करता येत नाही थापून भाकऱ्या. अशी त्याची भाकरी फुलते-बिलते असं. म्हणजे त्याला अश्विन म्हणजे डॉक्टर आमचा अश्विन.
म्हणजे आमचा अश्विन, डॉक्टर अश्विन.
तर तो एक खूप उत्तम कूक आहे म्हणजे. त्याच्यामुळे तो बाकीच्यांना खूप नावं पण ठेवत असतो. हे चांगलं आहे. लकीली तो माझ्या स्वयंपाकाला नावं ठेवत नाही. पण तो म्हणजे त्याने कधी असं जेवण आलेलं आहे आमच्या सेटवरचं, त्याला कधी ते छान म्हटलं तर सगळे खुश होतात. अरे वाह! वाह! म्हणजे आज खरंच चांगले अ, प्रतीकने कौतुक केलं.
वा, नवीन काहीतरी समजतंय मला या गेमच्या निमित्ताने. बरं, सर्वात असं गुड बॉय, असा गोड म्हणजे एकदम शांत असं कोण आहे?
शांत नाही पण गुड बॉय अमितच आहे, म्हणजे अर्जुन आमचा.
हां, अमित खरंच गोड.
तो खरंच फार गोड मुलगा आहे. म्हणजे अतिशय अ, आदराने बोलतो सगळ्यांशी, खूप प्रेमाने वागतो, खूप पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे तो खूप खूप छान आहे.
हो, हो.
शांत वगैरे नाही आहे, आजी इतकाच खोडकर आहे जवळजवळ, पण good boy definitely Amit.
हां, हां. Good boy. म्हणजे त्याला त्याचा जेव्हा वेळ मिळतो ना, तेव्हा तो वेळ त्याचा असा वेस्ट नाही घालवत. जसं मी म्हटलं, हिनी जसं ही सतत मोबाईलवरती असते काय, तर तो ना त्याचा एक वेगळं त्याचा बिझनेस आहे. तो एडिटिंगचं त्याचं आहे. तर त्याला वेळ मिळेल तेव्हा तो त्याचं एडिटिंग तो करत बसलेला असतो. इतका तो सिन्सिअर आहे तो.
पण अ, आपण अ, अभिनेत्री किंवा को ॲक्टरच्या आधी आपण मैत्रिणी आहोत आणि अ, एकमेकींबद्दल एक गोष्ट आपल्याला खूप आवडत असते आणि आपण ती ही एक क्वालिटी माझ्यामध्ये पण यावी असं आपल्याला वाटत असतं. मग दोघींनाही विचारेन की ही क्वालिटी सांगा.
मला शिल्पाची सांगावी लागेल. शिल्पाचं ना म्हणजे आता मला ह्या दिवसात तर खूपच जाणवलं. म्हणजे आ- आता आम्ही जेव्हा परत भेटलो ह्या सिरियलच्या निमित्ताने.
मला हे पहिल्यांदा कळणार आहे जे काही ती सांगणार आहे ते.
हां, नाही नाही तुला माहिती आहे ते. तिचं ना ती ना दर महिन्याला असे काहीतरी पण करते की मी ह्या महिन्यामध्ये ही गोष्ट नाही करणार, मी ह्या महिन्यामध्ये हे नाही करणार. ती अख्खा महिना ती पाळते. ह्याचं मला कौतुक वाटतं. आता जसं मी तिला चहा खूप आवडतो आणि ती गेला अख्खा महिना तिने चहा सोडला होता. <laughs> तर तिने म्हणजे दर महिन्याला म्हणजे जेव्हापासून सिरियल चालू झालं तेव्हापासून तिचा तो नेम आहे की दर महिन्याला ती काही ना काही, गोड नाही खाणार, हे नाही करणार, ते नाही करणार, ते ती पाळते अख्खा महिना. म्हणजे ही जी सिन्सिअरिटी ती मला तिची आवडते.
ती एक सेल्फ कंट्रोलची एक्सरसाइज आहे आणि एक महिन्यापुरतीच असल्यामुळे ती सहज बऱ्यापैकी सहज करता येते.
<laughs> हां.
हो, चहा-बिहासारख्या गोष्टींचा त्रास होतो. म्हणजे इतका आमच्या इथे सेटवर तर इतका मस्त चहा असतो, तो महिनाभर त्याला नाही म्हणायचा याचा जरा मला त्रास झालाच नाही म्हटलं तरी.
पण ही काहीतरी युनिक क्वालिटी आहे, केलं पाहिजे
हो हो हो,
पण आणि
म्हणजे.
खरंच खरंच खरंच.
मला खरंच बरं वाटतं. म्हणजे कधी मैदा किंवा कधी शॉपिंग वगैरे असं सुद्धा मी करून बघितलंय. कधी सोशल मीडिया, एकदा एक महिना WhatsAppचे ग्रुप चॅट्स की त्याच्यावर बोलायचं नाही, असं थोडं डिस्टन्स ठेवायचं.
हां, हो. हां, ते तिचं नाही का.
अशा टाईपचा एक एक महिना असतो माझा. <chuckles>
हे असं करावं असं का म्हणजे वाटतं किंवा थोडंसं डिटॉक्स आणि
हां, डिटॉक्स तर आहेच, पण म्हणजे हे खाण्याच्या पदार्थापासून सगळ्यापर्यंत असतं आणि बेसिकली ही सेल्फ कंट्रोलची एक्सरसाइज आहे, की मी माझ्यापुरती एक कुठलीतरी गोष्ट ठरवायची आणि ती पार पाडायची, कितीही मोह झाला तरी. आता शॉपिंगचा वगैरे मला मोह नाही होत जर ते बंद असेल तर, पण चहा असेल, अ, कधी-कधी मैदा असेल तर असं पावभाजी वगैरे असेल तर अर्धा पाव खाऊया का असं वाटतं. त्यामुळे असं होऊ शकतं कधीतरी, पण नाही आता आपण ठरवलंय ना, आज काय तारीख आहे, सतरा आहे, चला म्हणजे अजून तेरा दिवस आहेत तर ते पाळूया, असं करून स्वतःला हे करणं ही एक गंमत असते. आणि बरं आ, समजा मैदा फॉर एक्झाम्पल बंद, तर आपल्याला मग शोध लागत जातो की किती कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये मैदा असतो आणि आपण तो कुठे कुठे खातो आणि काय काय मग थांबवावं लागतं. किंवा नॉनव्हेज जर असेल तर मग रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर नानही नाही खायचा कारण त्याच्यात अंड असतं. तर हा विचार करून तसं लक्ष ठेवणं हे सुद्धा एक एंटरटेनिंग असतं खरं तर. <laughs> हां, प्राजक्ताची गोष्ट मला एक खूप आवडते की ती ना तिचं सगळ्यांशी इथे ना खूप छान बॉन्डिंग आहे. म्हणजे मुलींशी असेल, जुई किंवा प्रियांका असेल किंवा आजी असतील, बाकी कोणीही असेल, युनिटमधलं कोणी असेल, तर तिच्यात जी वॉर्मथ आहे ना ती माझ्यात नाही आहे. म्हणजे मला इच्छा खूप असते बोलण्याची सगळ्यांची, पण ज्या पद्धतीने ती पटकन कनेक्ट होते, ज्या पद्धतीने पटकन ती, अ, काय म्हणतात तिच्यातला ओलावा पोचतो सगळ्यांपर्यंत, ते मला माझ्यात तो कुठेतरी मनात असेल तर मनातच राहतो तो. <laughs> तर तिच्यासारखा त्या माणसापर्यंत पोहोचत नाही. तर मला हे खूप आवडतं. आणि तिला ॲक्च्युली मी हे माझ्या अख्ख्या करिअरमध्ये पहिल्यांदा बघितलं की एका वयापर्यंत ना तुम्हाला मला शिल्पा म्हणायचे, मग त्यानंतर एक पाच सात वर्ष होती की माझ्यापेक्षा लहान को-स्टार म्हणजे अक्षर कोठारी वगैरे असतील त्यांच्या वयाचे, ते मला शिल्पा म्हणायचे. पण खरं तर सुरुवात त्यांनी ताईंनी केली होती, पण मग नंतर मैत्री झाल्यावर शिल्पावर आले. आता मला सगळे शिल्पाताई मॅम असे म्हणतात, कारण आमच्या जनरेशनला तेच म्हणतात. आता आम्ही थांबवायलाही जाणार नाही. पण मी हे पहिल्यांदा बघितलं की इथे तिला सगळे प्राजू म्हणतात.
ह्या सेटवर डिरेक्टरपासून प्राजू जरा एक स्टेप पुढे, प्राजू असं कर. तर मला असं वाटतं की हे सोपं नाही आहे, म्हणजे त्यांना मनापासून तिला प्राजू म्हणावंसं वाटणं ही क्वालिटी प्राजक्तामध्ये आहे म्हणून ते म्हणतात. नाहीतर आता एखाद्याला ताई किंवा मॅम ह्या जनरेशनच्या इतक्या सिनियर ॲक्टर्सला धजावत नाही कोणी पटकन, पण ती वॉर्म तिच्याकडून जाते म्हणून ते सहज ते त्यांची, म्हणून ती प्राजू होते. हे मला फार आवडतं प्राजक्तामधलं.
ताईनी ती ते चाइल्डनेस चाइल्डिश बिहेवियर जपलं आहे अजून पण <laughs> सीनमध्येही बघितलं मी. पण खूप मजा आली बोलून आणि खरंच upcoming twist बघायला इंटरेस्टिंग आहे सगळं. ऑल the best तुम्हा सगळ्यांना. Thank you so much. Thank you.
Thank you.